पोंभुर्णा तालुक्यातील मौजा देवई, केमारा आणि भटारी या गावातील वन जमिनीवरील अतिक्रमण पट्ट्यांबाबत नियोजन भवनात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान माजी मंत्री व आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी भूषविले. बैठकीत अतिक्रमित जमिनींचे सर्वेक्षण, वैयक्तिक आणि सामूहिक वनहक्क दावे तसेच निस्तार हक्कपत्रासाठी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया यावर सविस्तर चर्चा झाली. लाभार्थ्यांना पट्टे तातडीनं वितरित करण्यासाठी सर्व कागदपत्रांची तपासणी करून कार्यवाही करावी, असे निर्देश आमदार मुनगंटीवार यांनी प्रशासनाला दिले. या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, उपविभागीय अधिकारी लघिमा तिवारी आणि अजय चरडे, तहसीलदार मोहनीश शेलवटकर, वनपरिक्षेत्र अधिकारी फणींद्र गादेवार यांच्यासह महसूल व वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच सामाजिक व आदिवासी चळवळीचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं सहभागी झाले. आमदार मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले की तहसीलदार आणि वन अधिकारी यांनी लाभार्थ्यांची कागदपत्रे नीट पडताळून वाद संवादातून सोडवावेत. शासन धोरणानुसार पात्र लाभार्थ्यांना पट्टे देण्यासाठी कॅम्पचं आयोजन करून तातडीनं प्रकरणे निकाली काढावीत. सामूहिक वनहक्क दाव्यांसाठी प्रस्ताव सादर करून निस्तार हक्कपत्र देण्याची प्रक्रिया देखील गतिमान करावी. प्रायोगिक स्वरूपात पोंभुर्णा तालुक्यातील विषय प्रथम मार्गी लावला जाईल आणि त्यानंतर मूल व बल्लारपूर तालुक्यांतील प्रकरणांवर कार्यवाही होईल. पात्र लाभार्थ्यांना शक्य तेवढे पट्टे तातडीनं वाटप करण्याचे नियोजन करावे, असेही आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले.